श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघा, नवीन वर्ष चालू झाले आहे. सर्वांनी नवीन कॅलेंडरही खरेदी केले असेलच, पण मग हे कॅलेंडर लावण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहीत आहे का? हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. ही एक गोष्ट आहे की आपण कोणत्याही दिशेला कॅलेंडरची दिशा चुकली ना तर आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होतो आणि त्याचा परिणाम आपल्या घरावर, कुटुंबावर पडतो आणि घरात सततची होणारी अडचणी, येणारी दुखणे अशा संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून ही छोटी गोष्ट न मानता त्याची योग्य दिशा ठरवून तुम्ही तुमच्या घरात कॅलेंडरची व्यवस्थित सोय करू शकता आणि या अडचणींना दूर करू शकता. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. बघा, कॅलेंडर आणि घड्याळ याला दिनदर्शिका असं म्हणतात. तुम्ही कुठलेही कॅलेंडर वापरा, ही प्रत्येकावर असतं. कालनिर्णय वापरतात, कुणी महालक्ष्मी वापरतात, तर बरेचसे स्वामी भक्त केंद्रातील कॅलेंडर वापरतात. तर कॅलेंडर आणि घड्याळ हे तुमचे वेळ आणि काळ दर्शवत असते. आज कुठला काळ आहे, नक्षत्र काय आहे, सण वार काय आहे, या सर्वांची माहिती देत असते. तर हे कॅलेंडर महत्त्वाचं काम करत असतं. बऱ्याच घरात सवय असते की कॅलेंडर भिंतीला दरवाजामागे लावतात किंवा प्रवेशद्वाराच्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे खिळ्याला लावतात. साहजिकच असते, ज्यांचे घर छोटे आहे त्या घरात हे असं बघायला मिळतं. दरवाजाच्या पाठीमागे कपडे, कॅलेंडर असं बघायला मिळतं. पण हे खूप चुकीची गोष्ट आहे. कुठल्याही दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर चिटकवू नका, लावू नका. तसेच कपडेही हँगरला लावू नका. बरेचसे ठिकाणी आपल्याला कपडेही हँगरला दरवाजामागे लावलेले दिसतात, पण ही पद्धत साफ चुकीची आहे. बघा, यामुळे आपल्याला घरात वास्तुदोषांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे भरपूर अडचणी आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकता. बघा, कॅलेंडर हे लावताना कोणत्या भिंतीला लावू नये, तर कॅलेंडर हे दक्षिण भिं दिशेच्या भिंतीला अजिबात चिटकवायचं नाहीये किंवा लावायचं नाहीये. त्याचबरोबर उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावायचं नाहीये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली गेली आहे. आपण ज्यावेळी दक्षिण दिशेला घड्याळ कॅलेंडर लावतो तेव्हा यमदेव आपला काळ मोजत असतो असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार हे म्हटलं गेलं आहे आणि काळ कधी कोणाला सांगून येत नाही. जी वेळ आणि जो काळ आपण ज्यावेळी आपण त्या दिशेला बघत असतो ना, कॅलेंडर लावतो, त्यावेळेला आपण आपला काळ मोजत असतो. त्यामुळे आपल्याला वाईट दिवस सुरू व्हायला वेळ लागत नाही. ती दिशा यमाची दिशा मानली गेली आहे. ह्या दिशेला आपण फक्त मृत व्यक्तीचे फोटो लावू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला कोणत्याही गोष्टीला भिंतीला लावल्या जात नाही.
तर मग कॅलेंडर कुठल्या दिशेला लावावं? तर कॅलेंडर हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला या दोन दिशेला कॅलेंडर आपण लावू शकतो. पूर्व दिशेला कॅलेंडर लावलं तर घरात भरभराट येते, सुख समृद्धी नांदते. पण याउलट जर तुम्ही कॅलेंडर दक्षिण दिशेला लावलं तर तुम्ही कर्जबाजारी होताल, वाईट घरात प्रवेश करेल, घरात कटकटी चालू होतात, घरात अघटित अशा घट घटना घडतात, अपमृत्यू ओढावून येतो, त्याचबरोबर वास्तुदोषाचाही दोष लागून जातो. त्यामुळे ह्या घटना आपल्या घरात घडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणून कॅलेंडरची दिशा बदलायची, योग्य दिशा कोणती आहे ते बघायची आहे. या गोष्टी दुर्लक्ष करून चालणार नाही. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, पण अशा प्रकारच्या गोष्टी जर तुमच्या घरात होत असेल ना, छोट्या मोठ्या गोष्टीतूनच आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो, तर तुमच्या कष्टाला यामध्ये काहीच अर्थ राहत नाही. तुम्ही कितीही कष्ट केले तरी ते शून्यच ठरते. त्यामुळे तुम्ही तुमचे कॅलेंडर योग्य दिशेला आहे का हे नक्की तपासून बघा. नसेल तर ती दिशा बदला आणि योग्य दिशेला कॅलेंडर लावा. प्रत्येक दिशेला योग्य ते असं महत्त्व दिले गा गेले आहे. घड्याळसुद्धा योग्य दिशेला असणं तेवढंच आवश्यक आहे. घड्याळसुद्धा दक्षिण दिशेला लावू नये, त्यानेही आपल्या घरामध्ये खूप असा वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, लागू शकतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता कामा नये. सर्वांना आपलं हित कळते, त्यामुळे आपण काय योग्य काय अयोग्य हे आपण समजू शकतो आणि ह्या चुकांपासून सावध राहू शकतो. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मला तुम्हाला सांगायची होती. यावर्षी आपण ज्या मागील वर्षी चुका केलेल्या नाहीये त्या सुधारून घेऊया. जर तुमच्या घरात कॅलेंडर तुम्ही चुकीच्या दिशेला लावलेला असेल तर नक्की ती दिशा बदला आणि योग्य दिशेला लावा. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.